निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी सायंकाळी 6 ते 9:30 या वेळेत ओतूर तालुका जुन्नर येथील मोनिका चौक येथे संत निरंकारी सत्संग सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी निरंकारी सद्गुरू यांचे प्रचारक अतुल कदम यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन, व्यवस्था संत निरंकारी मंडळ ओतूर सेक्टर आळेफाटा यांनी पाहिले. यावेळी मुंबई येथील प्रचारक अतुल कदमजी म्हणाले की, दैनंदिन जीवन जगत असताना जागे व्हा, देवाची आराधना करा, परमार्थ करा, आयुष्याच्या शेवटच्या क्षणी परमेश्वर प्राप्ती होईल. आयुष्यात फक्त मी मी करू नका. आयुष्यात बरोबर काहीच येत नाही, जे काही आहे ते तिथेच आहे. मरताना वाटतं आयुष्य नुसतं वाहून गेलंय, आता जगायचं राहून गेलंय.
आज जीवनामध्ये ज्या वेळेला सद्गुरू येतो आणि मी जीवनामध्ये सद्गुरूचा आधार घेतो ना, मग मला निरंकार परमात्मा रूपी सुख माझ्या जीवनामध्ये येतं, ही शांती माझ्या जीवनामध्ये येते, हे समाधान माझ्या जीवनामध्ये येतं. मग माझी भौतिक अवस्था कशी असू दे, माझी परिस्थिती कशी असू दे, आज निरंकारी मिशन हा इथून दावा नाही करत आहे, ही ग्वाही देत नाहीये की तुम्ही निरंकारी
कागद दाखवलं ना, फक्त माझी सामान्य मंचरकरांना विनंती, ही झळ आहे ना, ही आपल्या टॅक्समधले पैसे आहेत. अनेक विषय आहेत, ते खाली नाट्यगृह चाललंय त्याचा विषय, अनेक विषय. ठीक आहे, ही कामं उद्या भविष्यात हे आपल्यालाच फायदा होणार आहे, पण आपल्याला फायदा व्हायच्या आधी हे जर सगळं बघितलं आणि मेन विषय राहतो, ही टक्केवारी कोण खातंय, 10-10% हे कोण खातंय, याचे आका कोण आहे. उद्या आमचा नको संतोष देशमुख व्हायला, कारण मला नलवडे साहेब, मी तुम्हाला परवा फोन केला होता, एक ठेकेदार मला असंच फोनवर म्हणला, मी शक्यतो कोणाचे फोन रेकॉर्ड करत नाही. ठेकेदाराचं म्हणणं होतं, सरपंच चुकीच्या विषयात हात घालू नका, मंचरमध्ये मर्डर होती. आम्हालाही बघायचं आहे कुणात किती धमक आहे, आणि जर गावचं खात असेल ना, आमची पण तयारी. फक्त कसं होतं, काही विषयात मला वाटतं सामान्य मंचरकरांनी सुद्धा याच्यात हे घ्यावं, थोडंसं लीड घ्यावं, कारण ह्या शेवटी आपल्या याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुमच्यातल्या किती जणांना माहिती आहे, एक शासनाने 2.5 ते 3 कोटी रुपये खर्च करून पुढच्या 40 वर्षाचा DPR बनवायचं काम चालू आहे. DPR हे DP plan, development project. आपलं मंचर कसं असेल, कुठं गार्डन असेल, कुठं काय असेल, कोण ठेकेदार आहे, कुणाला माहिती? कुणालाच माहिती नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे, निवडणुका येतील जातील, लोक निवडून द्यायचं का नाही हे लोक ठरवणार आहे, पण जर चुकीची लोक त्या पदावर जर बसली ना, तर फक्त एकमेकाची जिरवायसाठी, मग तो माझ्या विरोधातला आहे, त्याच्या याच्यावर याचं पार्किंगचं हे टाक, तुम्ही काही करू शकत नाही, तुम्हाला कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि आज तो डीपी बनतोय, किती जणांना माहिती, किती मंचरकरांना विश्वासात घेतलंय का डीपीचं काय चाललंय? एक मिटिंग घेतली, फक्त लाईन केली, गायब झाले, तोपर्यंत काही टेंडर झालं नव्हतं. आज कुणाच्या जागेवर पार्किंगचं आरक्षण आहे? असे अनेक मुद्दे का आपण या विषयात थोडंसं गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. मला माहिती आहे सगळ्यांचं म्हणणं असतं राजकारण वाईट आहे, सगळे राजकारण एकाच माळेचे मणी असतात असं सर्वसामान्यांचं मत असतं, पण राजकारण वाईट आहे लांबून बघून त्याची झळ शेवटी आपल्यापाशीच येणार आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला उतारा मागायला जायला नगरपंचायतमध्ये जावं लागते. आज मी मगाशी सांगितलं का तीन तीन पट्ट्या लावून जर त्या आकारतात तर मग तुम्ही बांधणाऱ्या इमारती का तुम्ही डोळे झाक कसं करता? त्यामुळं माननीय गोविंद जाधव साहेबांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही कोणाच्या जीवावर उड्या मारताय ना, किती दिवस मारताय आपण बघू. शेवटी मंचरकर आहे, तुम्हाला मंचरचं पाणी अजून माहीत नाही. स्वर्गीय अण्णांनी काही शिष्टाचार पाळून दिलेत, म्हणून त्या शिष्टाचाराचा भाग म्हणून आम्ही संयमात घेतोय. माझी त्यांना विनंती आहे, अजूनही तुमच्या प्रशासकीय कामात थोडा बदल करा, लोकभिमुख करा, सर्वसामान्याला ते तिथं हे करा. कशाला तुम्हाला पुढाऱ्याचे फोन लागतात? पुढाऱ्याचे फोन झाले की तुम्ही गोठे मायनस करता. त्यांनी मला 10 वेळा सांगितले आम्ही एकाचाही गोठा लिहिणार नाही. आजही अनेक नागरिकांच्या गोठ्यांच्या तिथं नोंदी आणि त्यांच्याकडून पट्ट्या आकारल्या जातात. बरं, सर्वसामान्य बोलायला गेलं की त्यांना उडवा उडवीची उत्तरं देतात. पवार जो काय आहे इंजिनियर
महात्मा म्हणतात. आणि देवाच्या प्राप्तीचा प्रयत्न न करणारी सर्व माणसं बेसावध आहेत, झोपलेली आहेत. कमाल आहे म्हणतील आजूबाजूची लोक की आम्ही झोपलेलो आहोत, आम्ही तर जागे आहोत ना, आव असून संसार करतोय. माणसं संसारामध्ये सावध आहेत. संसारामध्ये सावध असणं म्हणजे आपल्या हिताच्या बाबतीत सावध असणं असं होत नाही महाराज. संसारात सावध असणं म्हणजे आपल्या कल्याणाच्या बाबतीमध्ये सावध असणं असं होत नाही. आणि म्हणून हे महात्मा म्हणतात की सावध व्हा, जागृत व्हा, तुम्ही जागे व्हा. तुकोबारायांना सहज प्रश्न विचारला की तुमच्या जीवनामध्ये ही अवस्था कशी काय प्राप्त झाली, तुमच्या जीवनामध्ये हे सुख समाधान कसं काय प्राप्त झालं? तुकोबाराय म्हणतात की सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. की मी सावध झालेलो आहे, मी झोपेतून जागा झालेलो आहे. झोपेतून जागा होणं गरजेचं आहे महाराज. तुम्ही म्हणाल की महाराज कमाल आहे तुमची, आम्ही रस्त्यावरून फिरतोय, घरातून कार्यक्रम तुमचा पाहतोय आणि तुम्ही म्हणताय की झोपेतून जागे व्हा, आम्ही काय तुम्हाला झोपलेलो दिसतोय का? तर तुकोबाराय म्हणतात की हो, तुम्ही झोपलेले आहात आणि तुम्हाला सिंगल झोप नाही, डबल झोप आहे. झोपेच्या बाबतीमध्ये तुम्ही डबल ग्रॅज्युएट आहेत.
सत्संगाजी कृष्ण अर्जुनाला सांगतो, 5500 वर्षांपूर्वीचं प्रमाण आहे, या निशा सर्व भूतानाम तस्यम जागृती संयमी यस्यम जागृती भूतानि सा निशा पश्यंतो मुनिहा. कृष्ण अर्जुनाला म्हणतो की अरे अर्जुना, फक्त तू नाही, या निशा सर्व भूतानाम, संपूर्ण जग झोपलेलं आहे, संपूर्ण जग झोपलेलं आहे. मुळात सात्संगजी झोपणं या शब्दाचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. झोपणं शब्दाचा अर्थ काय? मराठी व्याकरणाचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो ना, त्यावेळी काही शब्दांचे पारिभाषिक अर्थ असतात, काही शब्दांचे व्यंग अर्थ असतात, काही शब्दांचे रूढ अर्थ असतात. आमच्या डोके सरांना माहीत असतील मराठी व्याकरणाचा अभ्यास. पारिभाषिक अर्थ त्याला म्हणतात की बाबा तो तो ग्रंथ लिहित असताना त्या त्या महात्म्याने त्या ठिकाणी गृहीत धरलेला अर्थ तो त्या ठिकाणी घ्यावा लागतो, इतरत्र नाही घेतला तरी चालेल. या ठिकाणी झोपणं या शब्दाचा अर्थ आहे विसरणं. झोपणं शब्दाचा अर्थ आहे विसरणं. आपण स्वतःला विसरलो आहोत की आपण आहोत कोण, आपण आहोत कोण. महाराज, विचार करायचा प्रश्न आहे की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि जन्म झाल्यापासून मरेपर्यंत नुसता आपला मीचा धिंगाणा चालू आहे. एखादी छोटीशी मशीन जर आपल्या खिशामध्ये ठेवली आणि जर त्या मशीनने जर सासंगाची सर्वे केला ना दिवसभर की सर्वात जास्त वेळा आपण कोणत्या शब्दाचं उच्चारण करतो, तर तो शब्द आहे मी. मी हे केलं, मी ती केलं, मी असा आहे, मी तसा आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. मुळात सासंगजी ज्या मी शब्दाचं उच्चारण मी दिवसातून हजारो वेळा करतो, तो मी नेमका आहे कोण? त्या मीच नक्की वास्तव स्वरूप काय आहे? हा मी म्हणजे नक्की कोण आहे? मला जर सहज विचारलं ना आता कार्यक्रम झाल्यावर तुम्ही कोण आहात, मी म्हणेल स्टेटस बघितले नाहीत का डोके सरांचे गेल्या 10 दिवसांपासून? मी अतुल कदम आहे, मुंबईवरून आलेलो आहे, मी अमुक शिकलोय, मी तमुक शिकलोय, माझा हा व्यवसाय आहे, माझी ही नोकरी आहे. महाराज, आपल्याला जे मीच ज्ञान आहे ना ते शरीरासह ज्ञान आहे. त्यालाच भ्रांती ज्ञान म्हणतात, त्याला भ्रमज्ञान म्हणतात. आपण मी जो म्हणतो ना तो शुद्ध मीला मी नाही म्हणत, आपण मी म्हणतो तो शरीराला मी म्हणतो. ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये की आपला आपण पया विसरू जो धनंजया तेची रूप यया अज्ञान असे. अरे अर्जुना, आपल्या स्वतःच्या वास्तव स्वरूपाला विसरणं म्हणजे अज्ञान आहे, म्हणजेच झोप आहे. की तुम्ही स्वतः
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.